Hello friends, welcome to my YouTube channel. मी तुमच्यासोबत शेअर करत आहे वांगी बटाटीचं कालवण. हे कालवण ना सांगली, सातारा, कोल्हापूर साईडला प्रत्येकाच्या घरात आठवड्यातनं कमीत कमी एकदा तरी बनलं जातंच, बरोबर की नाही मला तुम्हीच सांगा. तेल गरम केलं, त्याच्यामध्ये लसूण टाकला. लसूण चांगला परतल्यावरती त्याच्यामध्ये 2 चमचे भरून घाटी मसाला टाकला. एकदम झणझणीत असं कालवण बनवून तयार झालं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकली वांगी आणि बटाटे. वांगी बटाटे एकत्र यामुळे टाकले जातात की जी लोकं वांगी कालवणातली खात नाही ती लोकं बटाटे खातील. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायची आहे आपल्याला मुगाची डाळ. डाळ टाकल्यानंतर चांगलं परतायचं आहे. बघा किती छान अशी तरी सुटलेली आहे आणि कलरही किती मस्त आलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं पाणी. पाणी गरम टाकलं तरीही चालेल, मी थंड टाकलं होतं. बघा किती छान असं कालवण बनवून तयार होणार आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकलं मी शेंगदाण्याचं कूट. आपण अगोदरही टाकू शकतो, नंतरही टाकू शकतो. ह्या सगळ्या रेसिपी ज्या आहेत त्या मला माझ्या सासूकडून शिकायला मिळालेल्या आहेत. मला कोकणी रेसिपीही येतात. तुम्हाला माझ्या चॅनलवरती कोकणी आणि घाटावरच्या दोन्ही रेसिपीज मिळतील, म्हणून सबस्क्राईब करून.